मराठा समाज जोडो अभियानाअंतर्गत मराठा सेवा संघाच्या वतीने खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथून काढण्यात आलेल्या जिजाऊ रथयात्रेचे मंगळवारी नऊ वाजता पैठण शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. या रथाचे पैठण शहरात आगमन झाल्यानंतर मिरवणुकीला सकाळी शहरातील खंडोबा चौकातून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीचा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ समारोप करण्यात आलाय. या मिरवणुकीत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पारंपरिक वेशभूषा करून उपस्थितांची मने जिंकली. मिरवणुकीत संभाजी ब्रिगेडचे प्रदेश कार्याध्यक्ष गजानन पारधी, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, माजी नगरसेवक कल्याण भुकेले, प्राध्यापक संतोष गव्हाणे, मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष विजय काकडे, साईनाथ कर्डिले, शंकर सपकाळ, राजधर फसले, दशरथ खरात, किशोर तावरे, शंकरराव नलावडे, अरुण गोरडे, ज्ञानेश्वर वडेकर, अशोक भागवत, गणेश पवार, रवींद्र वानखेडे, भाऊसाहेब भुकेले, सुभाष नवथर यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.